हां हां.
माऊलीच्या देवळाच्या जवळच तिथं वाघमोड्याची एक वस्ती आहे खाली, गारवड हद्दीत आहे ती.
बरं.
गारवड शिवच्या आत आहे. तिथं मंदिराचं बांधकाम आम्हीच आधी वर्गणी करून चालू केले.
चालू केलं.
मंदिराचा स्लाब झालाय आणि तिथं आरती आठ म्हणजे रोजची रोज आरती होती या.
हां.
प्रत्येक रविवारी भंडारा होतो, सगळं होतं. एक दिवशी माझा मित्र, पोराचा मित्र आहे माझ्या, धनाजी मगर म्हणून आहे, ती म्हणला, मग म्हणला आपण एवढं देवाला तुम्ही जाताय, हे करताय, ते करताय, तुम्ही बाळूमामा बघितलं ते का?
तुम्ही बाळूमामा बघितलं का?
बघितलं ते का?
हां.
मी म्हणलं नाही बघितलं. बघितलं नाही तू म्हणतोय म्हणून नाही बी बघितलं, आणि बघितलं तर बघितलं ते म्हटलं. असलं कसं काय बोलताय म्हणला तुम्ही दादा.
ते उत्तर तुमचं काय पटलं त्याला?
माझ्या पोराच्या वर्गातच ते होतं, म्हणजे थोरल्या पोराच्या क्लासमेटच आहे.
हं, हं, हं. बरोबर.
मग त्याला म्हणलं अरे धनाजी म्हणलं बाळू बघ बरं म्हणला, आज आपण दोघं निघालो म्हणला. हां, तर आज बाळू मामानं आपल्याला भेट दिली पाहिजे म्हणला.
हां.
कुठं बी तुमची तुम्ही म्हणता ना तर बघू म्हणला तुमच्यात किती हे आहे म्हणला, बाळूमामा भेटलं पाहिजे. तर म्हणलं कुठल्या रूपाने भेटतील काय सांगता येत नाही,
हं, हं. बरोबर. हां.
पण भेटणार म्हणलं तुला. तू म्हणतोय ना तू बारकाईनं बघायचं, भेटते ना. अक्षरशः त्याने स्वयंपाकाचं शेड केलं इथं आपल्या मंदिराच्या पलीकडे आहे वाघमोडी, स्वयंपाकाचं शेड केलंय, फरशी आहे, पूर्ण कोबा केलेला आहे, पूर्ण कोबा केला आहे त्या पुढच्या म्हणजे राऊंडला असा कोबा केला आहे.
हं.
त्या कोब्यावर आम्ही बसलोय, खाली सगळे म्हणजे ग्राउंड लेवल जमीन आहे सगळं आहे. तर तुम्हाला तो त्या कोब्यावर आम्ही बसलोय, कोब्यावरून इकडून असं असं sir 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 मामा आलं, आम्ही गेलो, भांडा गेलो, पाया पडलो, पाया पडून जाऊन बसलो. बसलो का दोघांच्या मध्येच अहो म्हणला मागसार मागसार, ही काय ही काय ही काय काय म्हणला.
काय होतं?
हां साप तर मामानं दर्शन दिलं.
साप.
मग मी भंडारा माझं काय नसतो, भंडारा काढला, त्याच्यावर टाकला, पाया पडलो. पाया पडल्या म्हणजे पायावर पाया पडला, पाया पडला, ते पाया पडला तिथंच गुप्त झालं. गुप्त झालं का त्याला मी म्हणलं बघ म्हणलं कुठं आहे का म्हणलं. थोडं अंधुक पडलं म्हणजे साधारणतः 7 वाजल्या होत्या.
हां, हां.
त्यानं मोबाईल लावून इकडं तिकडं इकडं तिकडं बघतोय कुठं पाहिलं म्हणलं की जायला कुठं खाली होल बी नाही, इथं बी होल नाही, काय नाही, आणि त्या भंडारा टाकला तिथं कसं काय गप झालं म्हणलं, कुठं आहे. मग म्हणलं हुडक म्हणलं तू तुला तुला जाईपर्यंत एक तास तुला दिला हुडक. बाकी सगळी म्हणाले आम्हाला बोलवायचं नाही का, आम्हाला दर्शन झालं असतं, असं झालं असतं, तसं झालं असतं. मग त्यानं उठला असा पाया पडला, पाया म्हणला नाही राव म्हणला, हां नाही राव म्हणला, आजपासून म्हणला मी तुम्हाला तरी म्हणला आणून घेतलं ते का म्हणला, आजपासून तुम्हाला तरी म्हणला नाना म्हणला तुम्हाला तरी मी विचारणार नाही बाळू मग काय आहे काय नाही.
प्रश्नाचं उत्तरच सापडलं त्याला. बाळूमामाचं देवाचं अस्तित्व मान्य केलं म्हणायचं त्यानं.
हां मान्य केलं त्यानं. आणि तिथनं बोललं तुम्हाला जातो काय असेल त्याच्या घरात असेल किंवा कुठला काय असेल ते लगेच फोन करणार का म्हणणार असं असं झालंय, असं असं करायचं, मग काय करू काय नाही.
दर्शन दे रे दे रे भगवंता.